वाजवीपेक्षा जास्त पाणी वापरलं गेल्यामुळं आपलं नियोजन खूप अडचणीत आलेलं आहे, हे आपल्या लक्षात येणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला पाण्याच्या पुनर्निर्माणाची किंवा पुनर्मांडणी करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला एखादा अधिकारी सकाळच्या वेळेला आलिशान अशा बंगल्यामध्ये आपल्या बेसिनवर दाढी करताना मध्येच एक दोन वेळा फोन येतो. अशा वेळेला दाढी करता करता फोन घेताना आपला नळ चालू ठेवलाय याबद्दलचं भान त्या अधिकाऱ्याला असतं का, याबद्दल देखील आपण विचार करण्याची गरज आहे. पाणी पुरवठ्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो की अशा प्रकारची दाढी करताना किंवा दुपारच्या जेवणानंतर बेसिनवर हात धुताना चिमणीच्या पिलाची चोंच कोरडी आहे हे लक्षात ठेवून जर अधिकाऱ्यांनी हात धुतला तर त्यांना या पक्षाच्या जीवन मरणाची सुरू असलेली लढाई ही लक्षात आल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपण काम करत असताना पाणी उपसण्याबद्दलचा विचार केला, पण डेऱ्यात चरवीनं न ओतता जर आपण तांब्यानं उपसत राहिलो तर पाण्याचा तळ गाठायला फारसा उशीर होणार नाही, डेऱ्याचा तळ गाठायला फारसा उशीर लागणार नाही. त्यामुळं छतावरचं पाणी, भूगर्भातलं पाणी, भूपृष्ठावरचं पाणी या पाण्याचं नियोजन करून जर आपण पुनर्भरण करण्यामध्ये लक्ष केंद्रित केलं तरच पाण्याचा प्रश्न नीट होऊ शकतो. राज्यात असलेल्या 249 शहरापैकी मोठ्या प्रमाणात नगर परिषदा झालेल्या आहेत. या नगर परिषदा देखील बहुतेक नगर परिषदा हे नदीच्या जवळ, नदीच्या काठावर किंवा नदीपासून 5-10 किलोमीटरवर अशा प्रकारच्या नगर परिषदा वसलेल्या आहेत. या नगर परिषदा गावात असलेलं सांडपाणी साधारण 30 MLD पाणी जर शहराला लागत असेल तर त्यापैकी 75% पाणी हे सांडपाणी म्हणून आपण बाहेर सोडतो, आपण ते नदीला जाऊन मिळतं. अशा प्रकारचं 1 लिटर सांडपाणी सांड पाण्यातलं 1 लिटर पाणी जर नदीला जाऊन मिळालं तर ते साधारण 10 लिटर पाण्याला खराब करतं. 10 लिटर पाणी पिण्यापासून वंचित होतं, बाजूला होतं आणि पर्यावरणाला मदत करणारं ठरतं. हे आपल्याला थांबवता येणं शक्य आहे. धारीवाल सारखे जे मोठे उद्योजक आहेत हे वर्धा नदीच्या मध्यवर्ती पात्रात मोठ्या जॅकवेल बांधून उद्योगासाठी पाणी उचलतात आणि 6 इंच व्यासाच्या मोठ्या अशा प्रकारच्या बोर घेऊन नदीच्या पात्रातलं पाणी देखील कमी करण्याचं पाप करतात. त्याचं अनुकरण बल्लारशासारखा थापर उद्योजक करतो आणि पूर्ण वर्धा नदी वाहण्यापासून वंचित होते आणि चंद्रपूर सारख्या ठिकाणी पाणी मिळणं कठीण जातं. आज आपण चंद्रभागा असो, गोदावरी असो, मांजरा असो, तापी असो, कृष्णा असो, पंचगंगा असो, या सर्व नद्यांचं पाणी एकूण महाराष्ट्रातल्या लहान मोठ्या मिळून असलेल्या 70 नद्यांचं पाणी हे आज पूर्णपणानं दूषित झालेलं आहे. सावरकरांच्या मनुष्याचा देव आणि विश्वाचा देव या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की आत्ता गळाभर पाण्यात उभं राहून अर्घ्य देणाऱ्या ह्या गंगामाईला आम्ही दर्शन घेतो, पण एका हिसड्यासरशी गावाच्या गावाती गिळंकृत करते, असा वैज्ञानिक दृष्ट्या तुम्हाला मार्गदर्शन करणारा विषय सावरकर मांडताना दिसताय. याचा अर्थच असा की जे पाणी आंघोळीसाठी म्हणून गळाभर पाण्यात उभं राहून सूर्याला अर्घ्य देण्याबद्दल नमस्कार करावा, त्याच वेळेला आचमन करण्यासाठी घेतलं जाणारं पाणी आता अंगावर घेण्याच्या देखील लायकीचं राहिलं नाही, याच्याबद्दलचं चिंतन आपल्या शिबिरात होणं अत्यंत आवश्यक आहे. हे चिंतन केलं जावं अशी माझी मनापासून अपेक्षा आहे.